पावसाळा येईल, जीवन फुलवून जाईल. पावसाळा येईल, जीवन फुलवून जाईल. खरोखरीच्या फुलांचा मात्र तो जीव घेऊन जाईल. खरोखरीच्या फुलांचा मात्र तो जीव घेऊन जाईल. एक दुसरी. कितीही औषधे दिली तरी मनुष्य स्वभाव चांगले होत नसतात. कितीही औषधे दिली तरी मनुष्य स्वभाव चांगले होत नसतात. म्हणूनच चांगल्या स्वभावाची माणसे ही औषधालाही सापडत नसतात. चांगल्या स्वभावाची माणसे ही औषधालाही सापडत.
मस्त.
धन्यवाद.
परफेक्ट चारोळी.
परफेक्ट चारोळी.
या कवितेचं नाव आहे ज्योत. म्हटलं काय जमत नाही.
आपली ज्योत जवळ.
ज्योत. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. ओंजळीच्या कोंदणी तुम्हीच अलबत रक्षायची. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. ओंजळीच्या कोंदणी तुम्हीच अलबत रक्षायची. कधी फाजील भेटतील, कुणी चुकीचे बोलतील, गैरसमजाने तुटतील. कधी फाजील भेटतील, कुणी चुकीचे बोलतील, गैरसमजाने तुटतील. का जीव जळवायचा, का पर्वा करायची? तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. चुकून अपघात होतील, मनावर चरे उमटतील, काचेला तडे जातील. चुकून अपघात होतील, मनावर चरे उमटतील, काचेला तडे जातील. हेही प्राप्त नसते, हीच वेळ सांभाळायची. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. गराविना राहते कोय, संकटांची फक्कड सोय. जीवन एक संघर्ष होय. गराविना राहते कोय, संकटांची फक्कड सोय. जीवन एक संघर्ष होय. असली कैक संकटे कणकरतेने पेलायची. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. प्रयत्न सारे फुकट जाती, विरळ का बरं होतात नाती? जुने मित्र का मग तुटती? प्रयत्न सारे फुकट जाती, विरळ का बरं होतात नाती? जुने मित्र का मग तुटती? प्रश्न असे अनुत्तरित, उत्तरही शोधायची. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. कुठे वंचित दिसतीलही, कुणाचं नशीब रुसेलही, मन जरा खंतावेलही. कुठे वंचित दिसतीलही, कुणाचं नशीब रुसेलही, मन जरा खंतावेलही. त्यांची एक पणती मग ज्योतीने लावायची. त्यांची एक पणती मग ज्योतीने लावायची. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. ओंजळीच्या कोंदणी तुम्हीच अलबत रक्षायची. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत ठेवायची. तुमच्या आतली ज्योत तुम्हीच तेवत.